नमस्कार मित्रांनो, मी राम बटुळे. माझ्या कोंबड्याच्या शेडची साफसफाई करून, खत भरून व शेड कशा प्रकारचे धुतले आहे ते तुम्हाला मी दाखवतो. पहा पहा, हे शेड धुईचं काम चालू आहे व एक पहिल्यांदा एक पूर्णतः असे त्यामधील माती व ते खत पूर्ण असं क्लीन केलं आहे. पहा, त्यामध्ये आता कास्टिंग सोडा टाकला आहे व एक तास भिजत ठेवावं लागतं व त्यानंतर पुन्हा एकदा शेड स्वच्छ असं धुवून घ्यावं लागतं. त्यामुळे पहा, कास्टिंग सोड्याने आम्ही शेड पूर्ण निर्जंतुकीकरण करून व हाके कास्टिंग सोडा पडलेला आहे पहा. व त्यानंतर पूर्ण शेड क्लीन झाल्याच्यानंतर व फॉर्मलिनची फवारणी करून घेतो. त्यानंतर हे भांडे शेवाळ झालेलं असतं. 2.5 महिने 3 महिने भांडे क्लीन म्हणावंसे करता येत नाहीत. आता लिक्विड टाकून हे जे शेवाळ साचलेलं आहे असे भांडे क्लीन करून घेतले जातात. व बाहेर पहा, खाद्याचे भांडे ठेवले आहे, ते पूर्णतः धुवून निर्जंतुकीकरण करून घेतल्याच्या नंतरच आम्ही पुन्हा शेडमध्ये घेतो व पिल्लासाठी शेड रेडी करतो. आमच्या चॅनलला नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.